महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
2100 रुपये गुंतवा आणि लाखो रुपये कमवा. फेसबुकवर व्हायरल झालेल्या अनेक फेक पोस्ट्स आपण बघतच असाल. फेसबुकच्या फीडमध्ये सतत या योजनेच्या लिंक्स येऊ लागलेल्या आहेत. काहींनी फोन करून तर काहींनी मेसेज पाठवून हे काय सुरू आहे याबद्दल समजावून सांगण्याची विनंती केली होती. लोकांकडून पैसे मागणाऱ्या कोणालाही त्या ज्यांच्याकडून पैसे घ्यायचे आहेत अशा लोकांचा विश्वास कमवण्याचं महत्त्व माहीत असतं आणि म्हणूनच या योजना फेसबुक पोस्टवर हा विश्वास कमवण्यासाठी सगळं काही करतात. सुधा मूर्ती, नारायण मूर्ती, अझीम प्रेमजी यांचे चेहरेच नाही तर त्यांची या योजनेची भलावण करणारी वाक्य सुद्धा ऐकवली जातात. म्हणजे सुधा मूर्ती, नारायण मूर्ती आणि अझीम प्रेमजी ही योजना किती चांगली आहे असं सांगतायत असं सुद्धा यामध्ये दाखवलं जातं. म्हणजे थोडक्यात फसवलंच जातं. त्यांच्या ओठांच्या हालचाली देखील मॉर्फ केल्या गेलेल्या असतात. टाइम्स ऑफ इंडियामधील एक मोठी बातमी त्याच्यासोबतच पुढे येते. कमेंट बॉक्समध्ये अनेक जण नावासहित मी या योजनेत पैसे गुंतवले आणि मला दुसऱ्या दिवसापासून अमुक अमुक पैसे मिळायला लागले असं सुद्धा लोक सांगत आहेत. भारतीयांची गरिबी दूर करण्यासाठी ही कल्पक योजना आखली गेली असा दावा आहे. त्याला क्वांटम AI असं भारदस्त नाव दिलं गेलं आहे. हे तंत्रज्ञान स्वतःहूनच शेअर मार्केटमधील वेगाने भाव वाढवणारे शेअर्स तुमच्यातर्फे खरेदी करते आणि विक्री करून तुम्हाला नफा मिळवून देतो असं स्पष्टीकरण दिलं जात आहे. वर्षभरात तुमच्या ठेवी दुप्पट करून देतो वाल्या योजना गवतासारख्या उगवलेल्या आहेत. फक्त काही महिन्यांपूर्वी मुंबईत टोरेस कंपनीचा काहीशे कोटींचा भ्रष्ट व्यवहार उघडकीस आला. डिजिटल युगात तर अशा फसवणूक करणाऱ्या योजनांचा पूर याचीच भीती होती, ती सार्थ ठरत आहे. अतिशय कमी भांडवल घालून फेसबुक पेज तयार करणं, वेबसाईट तयार करणं, गुगल फॉर्म बनवणं, घर बसल्या हे सगळं करता येतं. जेवढे लोक गळाला लागतील तेवढा निव्वळ नफा. कारण काही काळाने दुकानं बंद करून पळ काढायचा, देशातून पळून जायचं हे त्यांच्या डोक्यात स्पष्ट असतं. म्हणजे लोकांना फसवायचं आणि ते ऑनलाईन माध्यमातून फसवायचं आणि मग देश सोडून निघून जायचं, हे त्यांच्यासाठी इतकं सोपं असतं. 100 रुपये बाजूला काढण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात याची उजळणी देशातील प्रत्येकानं स्वतःशी करावी. आपल्या घामाच्या पैशाचे, बचतीचे मोल आपण नाही तर अजून कोण जाणणार? खरं तर मोल पैशात मोजता येणार नसतं. असे जर असेल तर या देशात अशा योजनांचे अर्थकारण, बिझनेस मॉडेल किंवा त्यातील फोलपणा समजून घेण्याची जबाबदारी छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांची असते. त्याचा शिक्षणाशी किंवा फायनान्स विषयाशी, ज्ञानाशी काहीही संबंध नाही. अगदी कॉमन सेन्सवर आधारित प्रश्न उपस्थित करता येतात. ही जी व्यक्ती, कंपनी मला मी घातलेले पैसे दाम दुप्पट करून द्यायचे आश्वासन देत आहे, ती व्यक्ती, कंपनी स्वतःच्या पदरचे पैसे घालून माझी भर नक्कीच करणार नाही. मग कुठून आणत असेल पैसे? हा एक प्रश्न आपण विचारू शकतो. एकतर आपला विश्वास संपादन करण्यासाठी पहिले काही दिवस आपल्यासारख्या इतर कोणाकडून पैसे घेऊन आपल्याला देईल, मग आपण चक्रात अडकून अजून पैसे घालू, अजून फसू, किंवा आपण ते पैसे कुठेतरी गुंतवत आहोत असे सांगेल, त्या गुंतवणुकीतून मिळणाऱ्या पैशातून आपल्याला पैसे देईल. पण कोणत्या क्षेत्रात गुंतवणूक केल्यावर 100% एवढा नफा किंवा परतावा आपल्याला मिळतो, असाही प्रश्न आपण विचारायला हवा ना.
असे अनेक प्रश्न मनात आले पाहिजेत. यासोबतच आजूबाजूच्या लोकांशी बोलणं, घरातील स्मार्टफोन, इंटरनेट वापरू शकणाऱ्या मुला मुलींना यात सामील करून नक्की काय सुरू आहे याची माहिती घेणं हे तर नक्की करता येऊ शकतं. सतत खाली जाणारे राहणीमान टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी, कुठूनही मिळतील तिथून चार जास्त पैसे मिळवण्यासाठी जीव पाखडणाऱ्या, तुटपुंजा बचती हातात असलेल्या, नुकसान सोसण्याची जोखीम घेण्याची क्षमता नसणाऱ्या, नवीनच अंगावर कोसळणारं डिजिटल तंत्रज्ञान अवगत नसणाऱ्या कोट्यवधी छोटे गुंतवणूकदार नागरिक असणाऱ्यांना आपल्या देशात अशा पद्धतीनं फसवलं जातं. सायबर गुन्हे किंवा नागरिकांची फसवणूक होऊ न देण्याची जबाबदारी केंद्र सरकार, रिझर्व्ह बँक, सेबी आणि संबंधित संस्थांच्या पालकत्वाच्या भूमिकेतून अधिक सक्रियपणे, प्रोॲक्टिव्हली काम करण्याची नितांत आवश्यकता आहे. फक्त वित्त साक्षरता, सतर्कता अभियान चालवणं पुरेसं नाही.